नमस्कार, MK news मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. एकलहरे तालुका श्रीरामपूर येथे वाळू माफिया विरुद्ध स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, 2,05,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की सोमनाथ गार्गे साहेब, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैधरित्या गौण खनिजांचे उत्खनन करून वाहतूक करणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत आदेश दिलेले आहे. सदर आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, पोलीस अंमलदार पंकज विवारे, बिरप्पा करमल, रिचर्ड गायकवाड, रमीज राजा अत्तार, विशाल तनपुरे यांचे पथक तयार करून सदर पथकास अवैधरित्या गौण खनिजांचे उत्खनन करून वाहतूक करणारे इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून पथक रवाना केले आहे. तसेच आरोपी नामे आयान शरीफ पठाण, वय 21 वर्षे, राहणार एकलहरे आठवडी, तालुका श्रीरामपूर असे असून गाडीचे मालक कुणाल इंगळे, पूर्ण नाव माहिती नाही, हे असल्याचे सांगितले. त्यांच्याकडे 2,05,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हा हस्तगत करण्यात आला आहे. अहिल्यानगर यांच्या फिर्यादीवरून श्रीरामपूर शहर पोलीस ठाणे गुन्हा 1035/2025, भारतीय न्यायसंहिता 2023 चे कलम 303(2) सह पर्यावरण कायदा कलम 315 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही सोमनाथ गार्गे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.